चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या कारवाईत नंदुरबार तालुक्यातील अट्टल घरफोड्यास ताब्यात. वकील न्यायाधीश यांच्या घरीही सोन्याच्या दागिन्यांवर चोरी करणारा अट्टल घरफोड्यास चोपडा शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक चेतन परदेशी यांच्यासह पथकाने शिताफीने अटक करण्यात आली असून त्याच्याकडून जवळपास एक लाख पाच हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या भामट्याचे नाव प्रकाश विजय पावरा, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार तोरणमाळ, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार असे असून त्याने गेल्या पंधरा दिवसांपूर्वी चोपड्यातील देशमुख नगरात घरफोडी करून दागिने व मोबाईल लंपास केला होता. मोबाईलची तांत्रिक माहिती घेत पोलिसांनी तपासचक्र फिरवून आरोपीस ताब्यात घेतले. याआधी त्याच्यावर दोंडाईचा पोलिसात दहा ते बारा घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती उघड झाली आहे. याबाबत पोलीस प्राप्त अधिक माहिती अशी की चोपडा शहरातील सेवानिवृत्त नागरिक विजय नारायण बाविस्कर, वय एकोणसत्तर वर्ष, राहणार देशमुख नगर, यावल रोड, चोपडा यांचे राहते घरी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञाताने घरफोडी करून सोन्याचे दागिने व मोबाईल फोन चोरीस नेला होता. पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बावन्न दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीस दोन, तीनशे एकतीस, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चेतन परदेशी व पथकाने दोन ते तीन दिवस शिरपूर परिसरात सापळा लावून आरोपीचा शोध घेत शिरपिरातून अटक केली. तपासाअंती आरोपीचे नाव नामे प्रकाश विजय पावरा, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार तोरणमाळ, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार याने सदर गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले. वकील न्यायाधीशांच्या घरीही चोरी घरफोड्यांचा गुन्हा दाखल. सदर आरोपी हा घरफोड्या व चोरी करणारा सराईत आरोपी असून त्याच्यावर यापूर्वी शहादा पोलीस स्टेशन व दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे दहा ते बारा घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. त्यात दहा हजार रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या अंगठ्या व दोन बेंटेक्सच्या नकली अंगठ्या तसेच वीस हजार रुपये किमतीची सोन्याची गळ्यातील साखळी गोपसारखी दिसणारी, त्यात एम इंग्रजी अक्षराची षटकोनाकृती आकाराची तीन हजार रुपये किमतीचा टेक्नोस्पार्क गो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल, त्यात जिओ कंपनीची सिम आणि दहा हजार रुपये किमतीची तीन ग्रॅम सोन्याच्या गोल्ड रिंगा बाळ्या, एक हजार रुपये किमतीचे तीन भार वजनाचे चांदीचे गळ्यातील चैन, सातशे रुपये किमतीची दोन भार वजनाचे पायातील पैंजण, साठ हजार रुपये किमतीची यामाहा कंपनीची वाय बी आर एकशे दहा दुचाकी वाहन क्रमांक एम एच अठरा ए एफ पंच्याण्णव ब्याऐंशी असा एकूण एक लाख चार हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, जळ चाळीसगाव विभागीय अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, चोपडा उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक एकनाथ भिसे, पोलीस उपनिरीक्षक Chetan Pardeshi, police head constable Dnyaneshwar Jawage, police head constable Madan Pawara, police constable Ajinkya Mali, police constable Yogesh Patil, police constable Vilas Pardhi यांनी पार पाडली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चेतन परदेशी हे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
एकोणतीस सप्टेंबरला अ, विजय बाविस्कर राहणार देशमुख नगर, यावल रोड, चोपडा यांच्या घरी एकोणतीस तारखेला रात्री चोरी झाली होती. त्याच्यामध्ये काही सोन्या चांदीचे दागिने आणि मोबाईल असा मुद्देमाल चोरीला गेला होता. आम्ही त्याच्याबद्दल चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता घरफोडीचा आणि त्याचा तपास सुरू होता. या तपासादरम्यान जे काही आम्हाला गोपनीय साक्षीदार यांच्यामार्फत जे आमचे माहितदार आहेत त्यांच्याकडून माहिती मिळाली होती, तसेच अजून एक तांत्रिक विश्लेषण करून आम्ही एक आरोपी पॉईंट आउट केला होता आणि त्याचा शोध सुरू होता. त्या आरोपीचं नाव आहे प्रकाश विजय पावरा. हा राहणारा तोरणमाळ, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार या ठिकाणचा आहे. रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. त्याच्यावर Shahada police station, Dondaicha police station या ठिकाणी भरपूर घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. आम्ही त्याला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे सखोल विचारपूस केली तर त्याने आपली हे देशमुख नगरला राहणारे जे विजय बायस्कर आहेत यांच्याकडे घरफोडी केल्याचं त्याने कबूल केलेलं आहे. त्याचबरोबर आणखी एक दुसरी जुनी घरफोडी दाखल होती, ते सुद्धा त्याने त्याची कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही त्याच्याकडून जवळपास त्याची बाईक आणि इतर सोन्या चांदीचे दागिने असा मिळून एक लाख चार हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल आता रिकवर केलेला आहे. त्याला गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि आणखीनसुद्धा त्यांनी या परिसरात काही गुन्हे केलेत का याच्याबद्दल त्याच्याकडे विचारपूस करणं चालू आहे. ही कारवाई विशेषतः आमच्याकडे नव्यानंच हजर झालेले P S I Chetan Pardeshi आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनचं जे काही पथक आहे त्याच्याबरोबर ज्ञानेश्वर जवागे, पोलीस शिपाई मदन पावरा, अजिंक्य माळी, योगेश पाटील, विलास पारदी ह्या लोकांनी ह्या तपासामध्ये हा गुन्हे उघडकीस.